आज जरा मला वेगळं विचारायचं आहे. तर आज मला जाणून घ्यायचं आहे मराठी साहित्याची आजची अवस्था. सर, तुम्ही एवढे मोठे साहित्यिक आहात, अनेक पुस्तकं लिहिली आहेत तुम्ही, जवळजवळ एकशे दहाच्या आसपास तुमच्या पुस्तकं लिहिण्याचा आकडा गेलेला आहे. तुम्ही इतिहासावर लेखन केलेलं आहे, तुम्ही कथा, कविता, कादंबऱ्या, वैचारिक, ललित, माहितीपर पुस्तकं असं बरंच लिखाण तुम्ही केलेलं आहे सर, आणि बरंच अभ्यासालाही आहे. तर आजची सा मराठी साहित्याची काय अवस्था आहे याबद्दल जाणून घ्यायचं होतं, त्याबद्दल काय सांगता येईल?
आता महत्वाचा प्रश्न आहे हा. साहित्य हा समाज जीवनाचा एक प्राण असतो. साहित्याशिवाय खरं म्हणजे साहित्य म्हणजे समाज जीवनाचा चेहरा असतो, आरसा असतो. अपेक्षा अशी असते की साहित्यिकांनी आपल्या समाजात काय चाललंय, काय नाही चाललंय, काय व्हायला पाहिजे याच्याबद्दलची चर्चा साहित्याच्या माध्यमातून घडवायला पाहिजे. आता
हम्म.
आपलं मराठी साहित्य याबद्दल कितपत जागरूक आहे? बहुतेक साहित्यिकांचं लेखन जर आपण पाहिलं मराठीतलं, म्हणजे जुने असो, कालचे असो किंवा आजचे असो, त्यांचं अनुभव विश्व कॉलेज जीवनाबद्दल किंवा ते ज्या कुटुंबामध्ये वावरतात आणि आपाप संपर्कात जे येतात त्यांच्यापुरतं चित्रण करण्यात पटाईत आहे. त्याला पु ल देशपांडेही अपवाद नाही, त्याला वपू काळेही अपवाद नाही, त्याला मराठीतला कोणताही लेखक अपवाद नाही, अगदी भालचंद्र नेमाडेही अपवाद नाही. ते त्यांच्या कॉलेज जीवनाच्या बाहेर आजही पडलेले नाही.
हम्म.
वय वर्ष सत्तर पंच्याहत्तर झालं असतं तरी ते त्याच अनुभव विश्व, तीच पात्र, तेच स्वभाव चित्रण, तेच समाज चित्रण हे करत असतात. वास्तवात असं आहे की कोणत्याही लेखकाने वर्तमानात जगलं पाहिजे आणि वर्तमानाचा आरसा जगासमोर धरला पाहिजे. आता एक्क्याण्णव साली भारतात जागतिकीकरण आलं.
हम्म.
जागतिकीकरणाने आपला समाज पूर्ण बदलला.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यापासून, कामगारांपासून, मध्यम वर्ग असो का उच्च वर्ग असो, सगळ्यांची जीवन पद्धती बदलली, आवडीनिवडी बदलल्या, विचार करण्याची पद्धत बदलली, स्वप्न बदलली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं चित्रण आजच्या मराठी कादंबरीमध्ये, कथेमध्ये मिळतं का, कवितेमध्ये मिळतं का? त्याचं उत्तर आहे नाही.
हम्म. हम्म.
अजूनही आमचे कवी कवी आहे शेतकऱ्यांचं घर गाडगे मडके दाखवतात.
हम्म. हम्म.
गाडगे मडक्यांचा काळ गेला, चुलींचा काळ गेला.
आज कोणी दूध घेऊन जाताना सायकलीवरनं जात नाही, तो मोटरसायकलीवरनं किमान किमान बुलेट असेल किंवा आजच्या ज्या काही टू व्हीलर सगळ्या त्यातली असेल, त्या जीवनाचं चित्रण दिसत नाही. दुसरी गोष्ट, कौटुंबिक जीवन बदललं, पती पत्नीचे संबंध बदलले, बाप आणि मुलांमधले संबंध बदलले जागतिकरणामुळं, आणि काळ बदलतो हे संबंध बदलत राहतात. त्याचं चित्रण आपल्या साहित्यामध्ये जिवंतपणे आले का? त्याचं उत्तर आहे नाही. आणि तांत्रिक गोष्ट तांत्रिक गोष्टी मी सांगतो, ब्र लिहिणारा महान लेखक, त्याला तीनशे तीन कलम कधी रद्द झालं हे माहित नाही, आणि तो कादंबरी तीनशे तीन कलम लावतो. म्हणजे लोक तांत्रिक माहिती सुद्धा घ्यायच्या फंदात मराठी लेखक पडत नाहीत. राजन गवस त्यांचं नाव, त्यांनी ब बळीचा कादंबरी लिहिली, त्याच्यामध्ये तीनशे तीन कलम लावलं. एक लेखक असा आहे, त्याने चक्क खुनाचा आरोप आहे आणि आरोपीला गैर जामीन दिला. आता खुनाच्या आरोपामध्ये गैर जामीन होतो काय, याने एखाद्या साध्या कोर्टामध्ये विचारलं असतं किंवा एखाद्या वकिलाला विचारलं असतं किंवा गुगल सर्च घेतलं असता, तर खुनाच्या आरोपामध्ये गैर जामीन होत नाही एवढंच ते कळालं असतं. पण ते झालेलं नाही. आणि हे मी लेखकाला फोन करून सांगितल्यानंतर सुद्धा लेखक काय म्हणतो, साहेब चौदा हजार लोक कादंब पुस्तकाच्या प्रती गेल्यात, कोणीच असं काही माझ्या आरोप केलेला नाही. म्हटलं त्यांनी आरोप केला नाही याचा अर्थ तू बरोबर आहेस असा होत नाही. म्हणजे आपल्या लेखकांचा प्रॉब्लेम सध्याचा काय झालाय, यांना समाज जीवनाचं वास्तवाचं भान तर नाहीच नाही, पण ज्या तांत्रिक बाजू असतात साहित्य लिहिताना, त्या तांत्रिक बाजू, मग राजन गवस असो, भालचंद्र नेमाडे असो, कारण भालचंद्र नेमाडेंनी ही जी आता हिंदू नावाची कादंबरी लिहिली, मुळात उत्खनन शास्त्र काय असतं, उत्खनन कसं केलं जातं, त्यांचे ट्रेंचेस कसे आखले जातात, याचं ज्ञान नसताना सुरुवात मूलभूत चुकच अशी करतोय.
तर पुढं मग तुमची भाषा शैली किती चांगली असेल, भाषेवर प्रभुत्व असेल, हरकत नाही, आणि ती चांगली गोष्ट आहे, भाषेवर प्रभुत्व असायलाच पाहिजे. पण त्याचा अर्थ वाचकांना दूध खोळं समजायचं कारण नाही. पण आपला लेखक बिनधास्तपणे, मला आठवतंय अजून गंमत गणेशजी, मी प्रकाशक असताना पंच्याण्णव साली माझ्याकडे कादंबरी आली होती प्रकाशनासाठी. त्यात त्यांनी काय दिलं होतं, मी मुंबईला गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रशांत महासागराच्या लाटा बघत बसलो होतो. तर त्या लेखकाला मी पहिलाच प्रश्न विचारला की प्रशांत महासागर मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया जवळ आलेला तुझा बाप गेला होता, स्वाभाविक आहे ना.
<laughs> खरं.
हे लोक एवढे बिंडोकपणा करतात ना, यांना समाजाचं आकलन असतं, ना सामाजिक स्थितीचं आकलन असतं, ना यांना आजच्या तरुणांच्या असेल किंवा समाजाचे असतील आशा, आकांक्षा, स्वप्न, आशा, निराशा, निराशा असतात ना, त्याचं एक चित्र द्यायला पाहिजे, ते होत नाही. शेतकऱ्यांवर पुस्तकं लिहितात, शेतकऱ्यांवर
लिहिण्यासाठी लिहिण्यासाठी ते जगलं पाहिजे हो सर, तर ते ॲक्युरेट उतरतं. तांत्रिक बाबींचा अभ्यास न करता तांत्रिक बाबींचा अभ्यास न करता जर वरवर लिहिलं तर ते फसतं लेखन.
तर एकच गोष्ट सांगायची तुमच्या प्रश्नामधली की आजच्या मराठी, आजचं आजचं म्हणतो ना, कालचं आपण सोडून देऊ, कारण काल काल होता, ते काय आपण बदलू शकत नाही. आज सुद्धा मराठी साहित्यिक बदलायला तयार नाहीत, अभ्यास करत नाहीत. मी आताच एका कविता संघाला प्रस्तावना दिली, त्यातल्या किमान ते प्रातिनिधिक कविता संग्रह होता, त्यातल्या अभिजात मराठीबद्दलच्या अभिजात मराठीबद्दल या कवींचं आकलन किती बिंडोक आहे, किती बालिश आहे, याचं दर्शन त्यात होतं. मला संताप आला होता की याच्या प्रस्तावना लिहायची तर काय लिहायची. मी शेवटी अभिजात मराठी व्हायला योग्य कशी एवढाच भाग घेतला, त्या कवितांवर भाष्य करणं टाळलं, कारण हा आज आहे तर मग उद्या कसा असेल. मराठी साहित्य वाचक कमी वाचतात सध्या. दहा पंधरा वर्षापूर्वीची स्थिती आणि आजची स्थिती यात फार फरक आहे.
वाचन संस्कृती खरंच कमी झाली आहे का सर?
नाही, अनुवादित वाचतात ना लोक, वाचन संस्कृती कमी नाही झालेली. ज्याला वाचा तो ऑनलाईन वाचेल किंवा पुस्तक वाचेल, तो वाचतोच, पण ते लेखन त्या दर्जाचं असलं पाहिजे.
सटर फटर माणसाचं बालिश गोष्टी ऐकायला वाचायला कोणाला वेळ नाही आणि त्यांनी का द्यावा हे लेखकांना कळायला पाहिजे की आपण जे लिहितोय ते मुळात मानवी समाजाच्या मूलभूत प्रश्नांना भिडतं की नाही याचा विचार करायला पाहिजे. आजच्या समाजाचे प्रश्न काय आहेत? भीषण म्हणजे भारतीय समाज किंवा मराठी समाजाचं, हा मध्यम वर्गापुरता समाज मर्यादित नाही. येथे मजूर आहेत, येथे सफाई कामगार आहेत, येथे इलेक्ट्रिशियन आहेत, येथे प्लंबर आहेत, छोटे मोठे काम करणारे खूप लोक आहेत, ऊसाच्या गुराळावर काम करणारे लोक आहेत. प्रत्येकाची स्वप्न आहेत त्या माणसांची, त्यांची यश अपयश आहेत. त्या यश अपयश, सुख दुःख आणि त्यांचं जीवन याला भिडण्यासाठी तुम्ही ते जगायला जगता का? आता मच्छीमार, आता मी तुला गंमत सांगतो अजून दुसरी पुढची. मच्छीमार असेल, आगरी कोळी समाज जो आहे, मिठाची शेतं करणारा असेल किंवा मच्छीमारी करणारा. आता तुला गंमत सांगतो यातली महत्वाची, की हेमिंगवे नावाचा एक महान साहित्यकार होता, त्याला नोबेल प्राईज मिळालं. त्याने एका मासेमाराच्या जीवनावर कादंबरी लिहिली, फक्त एकशे पस्तीस छत्तीस पानांची. तिला नोबेल प्राईज मिळालं. कारण त्याने स्वतः स्पेनच्या किनाऱ्यावर गेला, त्या मासेमार लोकांच्या बरोबर राहिला, त्यांची सुख दुःख समजावून घेतली आणि त्याला एक विराट असं प्रतिभेने काव्यात्मक आणि तत्वज्ञानात्मक रूप दिलं. ती कादंबरी अजरामर आहे. भारतामध्ये एवढा मोठा समुद्र किनारा आहे, पूर्वेला असो, पश्चिमेला असो, दक्षिणेला असो, आजही भारतामध्ये मच्छीमारांच्या जीवनावर एक तरी कादंबरी आहे काय? नाही. का नाहीये? कारण कोणाला त्या किनाऱ्यावर जायची इच्छा नाही. आणि मच्छीमारांनी बिचारनी किती गीतं लिहिली असतील, काव्य लिहिली असतील, त्याच्यावर नाचले असतील, त्यांनाही लिहावं असं वाटलं नाही. मग हे साहित्य साहित्य मराठी साहित्य हे सगळ्याच्या सगळं सगळ्याच्या सगळं समुद्रामध्ये बुडवून टाकलं पाहिजे. मराठी साहित्य हे साहित्यच नाहीये. या फक्त शब्दांच्या, म्हणजे अगदी कुसुमाग्रज असो, केशवसुत असो, बालकवी असो, यांच्या कविता घे, जीवनाला स्पर्शत नाही, जीवनाचे प्रश्न मांडत नाही किंवा त्याच्यावर उतारा देत नाही किंवा उत्तर देत नाही. एक तर उतारा द्यायला पाहिजे, तर उत्तर द्यायला पाहिजे. तुम्ही दोन्ही गोष्टी करू शकत नाही. मग हे साहित्य मग हे साहित्य, याला साहित्य म्हणायचं कसं? तर मराठीमध्ये साहित्य नाही. साहित्य होतं प्राचीन काळी. गाथा सप्तशती मधल्या ग्रामीण कवींनी का दरबारी कवींनी लिहिलेल्या ज्या अति नितांत सुंदर कविता आहेत त्यात अठ्ठावीस kaviyitri आहेत. जे म्हणतात ना लिहिण्याचा वगैरे वाचण्याचा अधिकार नव्हता वगैरे, ते खोटं बोलतात. ते बहुजने खोटारडे आणि ते वैदिक तर महा खोटारडे, दोन्ही खोटं बोलतात. अठ्ठावीस कवयित्रींनी गाथा सप्तशतीमध्ये अत्यंत नितांत सुंदर काव्य लिहिलेले आहे. त्यानंतर एकावन्न एक तरंगवई असेल, लीलावई असेल, सुंदर काव्य लिहिली गेलेली आहेत. मराठी त्यावेळेस जिवंत होती. आज मराठी मेलेली आहे. त्यामुळं आज हॉटेलमध्ये गेलं तर वेटरशी आपण हिंदीत बोलतो, मराठी असला तरी. इंग्रजीत बोलायला आपला फार शान वाटते, अभिमान वाटतो की मी इंग्रजी झाडलं म्हणजे जरा काय म्हणू आपण त्याला भारी आहे. मग भले इंग्रजी धड येऊ का नाही येऊ. आज आपण मराठी आत्मा जो आहे, मराठी माणसाचा जो आत्मा आहे, शेवटी साहित्य म्हणजे काय आहे, तो माणसाचा आत्मा आहे. ते साहित्य कोणत्याही स्थितीमध्ये यायला पाहिजे. प्रत्येक माणसाच्या आशा, आकांक्षा, स्वप्न, त्याच्या जीवनात येणारे काय म्हणतो ना आपण त्याला की आता मला वाटतं की आता बरं होईल, आणि दुसऱ्या क्षणी असं दिसते की अरे कोसळून पडतोय आपण, वाटोळ होतोय आपलं. परिस्थिती आहे, त्या परिस्थितीचं चित्रण, अर्थव्यवस्था चित्रण, राजकीय व्यवस्था चित्रण हे जर साहित्यात होत नसेल ते साहित्य नाही. हा सध्या सगळा चाललेला हा फक्त स्वतःला फक्त साहित्यिक म्हणून मिळवायचा धंदा झालेला आहे. एकही माणूस साहित्यिक नाहीये. भालचंद्र नेमाडे पासून ते ब बळीच्या लिहिणारे राजन गवस पर्यंत किंवा अजून जे काय असतील ते, हे फक्त शब्दांचा खेळ करणारे साहित्यिक आहेत. हे काही मानवी जीवनाचं सत्यस्वरूप मांडून मानवी जीवनाला नवीन आधार देणारं, स्वप्न दाखवणारं साहित्यिक नाही, हे असं मला वाटतं. हे मलाही जमलेलं नाहीये. म्हणजे मी साहित्यिक आहे असं मी म्हणतो, पण त्याचाही काही अर्थ नाहीये. कारण मी सुद्धा जगाला आधार देणार, समाधान देणार लिहू शकलेलो नाही, हे वास्तव आहे. आणि हे वास्तव प्रत्येक मराठी लेखकाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि भविष्याकडे पाहायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
म्हणजे साहित्यिक म्हणून तुम्ही स्वतः पण समाधानी नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाहीये, अजिबात नाही.
खरं आहे सर. सविस्तर अशी तुम्ही चर्चा केली साहित्याबद्दल. मराठी साहित्य खरंच खूप सुंदर आहे तसं बघायला गेलं तर. ते त्याची गुणवत्ता फक्त टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.